नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील आसू ग्रामपंचायतमधील राजकीय घडामोडी. आसू येथील अनिता राऊत यांचा अपील अर्ज जिल्हाधिकारी यांनी फेटाळला. अविश्वास ठरावाच्या विरुद्ध दाखल केले होते अपील. दिनांक वीस जून रोजी सरपंच अनिता राऊत यांच्या विरुद्ध पास झाला होता अविश्वास ठराव. आसूच्या आठ ग्रामपंचायत सदस्यांनी जिंकली कायदेशीर लढाई. दोन महिन्यानंतर अखेर सरपंचाविरुद्ध सदस्यांनी मारली बाजी. आसू गावात फटाके फोडून आनंदोत्सव साजरा. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील आसू ग्रामपंचायतच्या सरपंच अनिता राऊत यांनी अविश्वास ठरावाच्या विरोधात दाखल केलेले अपील अर्ज जिल्हाधिकारी यांनी दिनांक वीस ऑगस्ट रोजी फेटाळला आहे. याबाबत अधिक माहिती अशी, आसू ग्रामपंचायतमध्ये एकूण नऊ सदस्य संख्या असून सरपंच अनिता राऊत यांचे पती कारभार करीत असून सदस्यांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करीत असल्याने सरपंच अनिता राऊत यांच्या विरोधात दिनांक सोळा जून रोजी ग्रामपंचायतचे सदस्य रोहिदास सुभाष बुरंगे, निशा रघुनाथ माने, कालिंदा रमेश जगताप, श्रावण लक्ष्मण गणगे, सविता महादेव मारकड, तस्लीम ताहेर पटेल, शशिकांत भिवाजी खुणे, गोपाबाई परमेश्वर जाधव या आठ सदस्यांनी तहसीलदार यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल केला होता. शुक्रवार दिनांक वीस जून रोजी सकाळी अकरा वाजता ग्रामपंचायत कार्यालयात तहसीलदार निलेश काकडे यांच्या अध्यक्षतेखाली अविश्वास ठरावाबाबत विशेष सभा घेण्यात आली होती. या विशेष सभेत सर्व आठ सदस्यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान केल्याने तहसीलदार काकडे यांनी अविश्वास ठराव मंजूर झाल्याचं जाहीर केलं होतं. या अविश्वास ठरावाच्या विरोधात सरपंच अनिता राऊत यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील दाखल करून अविश्वास ठराव बेकायदेशीर असल्याचं सांगत अविश्वास ठराव रद्द करण्याची मागणी केली होती. या अपील अर्जावर जिल्हाधिकारी यांनी अर्जदार व गैरअर्जदार यांची सुनावणी घेऊन दिनांक वीस ऑगस्ट रोजी अनिता राऊत यांचा अर्ज नामंजूर केला आहे. गेल्या दोन महिन्यांपासून सुरू असलेल्या आसू ग्रामपंचायतमधील राजकीय घडामोडीला अखेर विराम मिळाला आहे. या राजकीय वर्चस्वाच्या लढ्यात ग्रामपंचायतच्या सात सदस्यांचा विजय झाल्यानं गावात फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात आलाय.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.